ग्राउंड झिरोचा आजचा दुसरा विषय आहे समाज माध्यमांसंदर्भात क्षणभराच्या प्रसिद्धीसाठी जीव धोक्यात घालणाऱ्या रील स्टार संदर्भातला. आपण पाहिलेला आहे, पुण्यामध्ये तरुणांकडून रील्ससाठी जीवघेणा स्टंट करण्याचा एक व्हिडिओ समोर आला आणि एका उंच इमारतीवर चढून हा स्टंट करण्यात आलेला आहे. स्नायूंच्या शक्तीची चाचणी म्हणजेच मसल स्ट्रेंथ करण्यासाठी या तरुणीने हा स्टंट केलाय. रील्ससाठी स्टंटबाज तरुण तरुणींवर आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या संदर्भात या दोघांनाही पोलीस स्टेशनमध्ये बोलवून त्यांना या संदर्भात जाब विचारण्यात आला होता. हा स्टंट आपण बघतोय, या मुलीच्या हाताला त्या मुलाने पकडलेला आहे. अतिशय उंच अशा इमारतीवर ते दोघंही जण आहेत आणि तीन कॅमेरे लावून उजव्या बाजूला, डाव्या बाजूला आणि खालती रस्त्यावर तिसरा असे तीन कॅमेरे लावून हा स्टंट शूट होतोय. जर जरा जरी चूक झाली असती, हात निसटला असता तर या मुलीचा कपाळमोक्ष झाला असता, तिचा जीवही गेला असता. आणि हेच सगळं पाहून इतर सुद्धा जण इन्फ्लुएन्स होतात आणि असेच स्टंट करायला जातात. दरम्यान यानंतर पोलिसांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे ती आपण ऐकूयात.
भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कात्रज हायवेच्या इथे स्वामीनारायण मंदिर जवळ एक पडकी उंच इमारत आहे. तिथं हा प्रकार गेल्या तीन चार दिवसापूर्वी घडलेला होता आणि काल त्याची रील व्हायरल झालेली होती. तर त्याच्यामध्ये आम्ही त्यावेळेला त्यांची नावं निष्पन्न होती, त्यामुळे अनोळखी इसमांविरुद्ध गुन्हा दाखल केलेला होता. तो तीनशे आठ, तीनशे छत्तीस, तीनशे चौतीस नुसार काल गुन्हा दाखल केलेला होता. त्याच्यामध्ये नंतर संबंधितांची ओळख पटल्यानंतर त्यांना पोलीस स्टेशनला बोलून समज वगैरे देण्यात आलेली आहे. आणि हा खूपच सिरियस प्रकार असल्यामुळे परत त्याच्यामध्ये कलमवाढ करण्यात येत आहे. तीनशे आठ नुसार हे होत आहे, त्याच्यामध्ये कलमवाढ होत आहे आणि त्याच्यावरती जी काही आहे ती योग्य ती कायदेशीर कारवाई आम्ही करत आहोत. कारण सोशल मीडियावरती कुणीही कुठलीही पोस्ट टाकताना ह्या जबाबदारीची जाणीव ठेवावी की त्याचा सर्व समाजावरती परिणाम होत असतो. त्या ती जी घटना असते किंवा ती जी गोष्ट आपण सोशल मीडियावर टाकत असतो, अशा गोष्टी टाकण्याने कदाचित लहान मुलं त्याचं अनुकरण करू शकतात आणि एखाद्याच्या जीवाचा बळी म्हणजे एखाद्याचा बळीही जाऊ शकतो. त्यामुळे ह्या जबाबदारीचं भान ठेवूनच नागरिकांनी किंवा कुणी तरुण तरुणी असतील यांनी भविष्यातही अशा पोस्ट करताना ह्याची काळजी घ्यावी, अन्यथा त्यांच्यावरतीही तेवढीच स्ट्रिक्ट कारवाई केली जाईल.
तर अनेक इन्फ्लुएन्सर्स असे रील्स बनवतात आणि त्यांच्या प्रभावामुळे त्यांचे फॉलोअर्सही असं धाडस करतात आणि असे अनेक प्रसंग आपण पाहिलेले आहेत की ज्यामध्ये मृत्यू ओढावलेला आहे. त्यामुळे इन्फ्लुएन्सर्सने सुद्धा अतिशय जबाबदारीने व्हिडिओ टाकणं महत्त्वाचं आहे. या संदर्भात मानसोपचार तज्ज्ञांचं मतही आपण ऐकूयात.
पुण्याची ती स्टंटबाजी असलेली रील्स पाहून मनाला धक्का बसला, पण काही क्षणच. कारण अशा प्रकारची स्टंटबाजी तर आपण सिनेमामध्ये रोजच बघत असतो. दाक्षिणात्य सिनेमामध्ये प्रत्येक रीलमध्ये अशी असते आणि काही तर ऍक्टर्स आम्ही रील स्वतः करतो, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची ट्रिक्स नसतात असं पण म्हणतात. एकूणच अशा प्रकारची काहीतरी स्टंटबाजी करायची, अतरंगीपणा करायचा याच्यामागची मानसिकता काय आहे? तर अशा प्रकारची जी रोल मॉडेल्स तयार झालेली आहेत की जी जी फसवी आहेत, दिशाभूल करणारी आहेत, त्यांना आपण आपलंसं मानतो, आपले हिरो मानतो आणि तसं करण्याचा प्रयत्न करतो आणि लोक देखील त्याला लगेच लाईक्स करायला लागतात. तरुणाई अशी असता कामा नये, हे तर आपल्याला ठाऊक आहे. आपल्या देशाला, समाजाला अत्यंत धाडसीपणाने प्रतिकार करण्याचा मोठा इतिहास आहे. त्याला प्रशिक्षण लागतं आणि त्याला विचार करावा लागतो. याची या तरुणांना अजिबात कल्पना नाही. मानसिकता एकच, हिरो बनणे काय आहे.
तर काही दिवसांपूर्वी पुण्यामध्ये असंच हात सोडून दुचाकी चालवण्याचा जीवघेणा स्टंट केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. Pune शहरामधल्या तरुण पिढी रील बनवण्यासाठी जीवघेणे स्टंट करते. Pune शहरातील तरुणीचा हा व्हिडिओ समाज माध्यमात चांगलाच व्हायरल झाला असून हा स्टंट तिने केल्यानंतर यावर प्रतिक्रिया उमटताना बघायला मिळालेली आहे. हिच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी जोर धरू लागली. तर जीवाचीही पर्वा न करता असे रील्स बनवण्यामागे या तरुणांचा उद्देश काय असतो जाणून घेऊयात.
घटम भिंद्यात पटम छिंद्यात कुर्याद रासभरोहणम येन केन प्रकारेण प्रसिद्धो पुरुषो भवेत्, असं एक संस्कृत सुभाषित आहे. याचा अर्थ असा की मडकी फोडा, कपडे फाडा, गाढवावर बसा, पण काहीतरी कारणाने आपल्याला प्रसिद्धी मिळवून घ्या. ही मूर्खाची लक्षण म्हणून सांगितलेली आहे. आता प्रश्न काय आहे की हे मूर्ख नाही आहेत, ती एक प्रकारची मनोविकृती आहे असं माझं मत आहे. हा मनोविकार देखील नाही, हा काहीतरी विचित्रपणा, विचित्र मानसिक रोग आहे असं मला अजिबात वाटत नाही. काहीतरी स्टंटबाजी करायची, स्वतःकडे लक्ष वेधून घ्यायचं आणि प्रसिद्धी मिळवायची, हा एकच उद्देश असतो आणि हा उद्देश अतिशय डेंजरस आहे. याचा कारण डेअर डेव्हिल करण्याकरता आपल्याला प्रशिक्षण असावं लागतं, जिम्नॅस्टिक्स असतात. आपल्याला माहिती आहे की आपल्या सैन्यातले लोक अशा प्रकारचं डेअरिंग करत असतात, पण आपल्याला त्यांचा अभिमान वाटतो. यांचा आपल्याला अजिबात अभिमान वाटणार नाही. आई वडिलांना तर प्रचंड काळजी वाटेल आणि यातनं तुम्ही काय मिळवलं प्रसिद्धी सोडून असा प्रश्न पडेल.
तर आतापर्यंतच्या दोन उदाहरणांमध्ये आपण बघितलेलं आहे त्यांचा जीव वाचलेला आहे. मात्र संभाजीनगरमध्ये त्या रील बनवताना कार दरीत कोसळून तरुणीचा मृत्यू झाला. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दौलताबाद परिसरात असणाऱ्या सुलीभंजन इथं दत्त मंदिराजवळ कार दरीत कोसळून या तेवीस वर्षीय तरुणीचा मृत्यू झाला.
समाज माध्यमात रील बनवण्याच्या नादात या श्वेताचा मृत्यू झालाय. श्वेता आणि तिचा मित्र शिवराज मुळे दोघेही संभाजीनगर येथे एका कारने प्रवास करत असताना मी कार चालवते तू रील बनव असं तिने तिच्या मित्राला सांगितलं. तरुणी कार चालवायला लागली. कार पुढे नेण्याऐवजी रिव्हर्स गिअर टाकला आणि ही कार पाठीमागे खोल दरीत कोसळली आणि यात या तरुणीचा मृत्यू झाला. दरम्यान या सर्व प्रकरणांसंदर्भात समाज समाज माध्यमांमधील इन्फ्लुएन्सर अथर्व सुदामे काय सांगतोय ऐकूयात.
नमस्कार मित्रांनो, मी अथर्व सुदामे. मित्रांनो, एक दोन दिवसांपासून आपल्या डोळ्यासमोर काही व्हिडिओज येत आहेत की ज्याच्यात काही तरुण तरुणी स्टंट करतायत, कुठेतरी लटकतायत आणि त्या व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करतायत. तर हे असं काही करू नका. याच्यात पहिलं म्हणजे काही भूषण नाहीये आणि हे माध्यम असं आहे की ज्याच्यातनं आपण लोकांना एंटरटेन करू शकतो आणि त्यांचं आयुष्य वाढवू शकतो. तर तुम्ही हे असल्या गोष्टी करून तुमचं आयुष्य कमी कशाला करताय? ह्या ह्या गोष्टी पाहून तुम्हाला कोणी छान म्हणणार नाहीये किंवा कोणी तुमचं कौतुक करणार नाहीये. टाइमपाससाठी बघतील, लाईक्स व्ह्यूज तेवढ्या व्हिडिओ पुरतं तुम्हाला मिळतील आणि नंतर तुम्हाला कोणी विचारणार पण नाही. त्यामुळे हे असलं काही करू नका. हे खूप छान माध्यम आहे, त्याचा छान प्रकारे उपयोग करा, काहीतरी शिका, कुठली तरी कला अवगत करा आणि ती लोकांपुढे जर का तुम्ही मांडली तर लोक तुम्हाला नक्की प्रेम देतील. तुम्हाला ह्या कुठल्याच गोष्टी करण्याची गरज पडणार नाही. त्यामुळे परत एकदा सांगतो, अशा कुठल्याही गोष्टी करू नका की ज्याच्यातनं तुमचा जीव धोक्यात येईल. छान काहीतरी करा, लोक नक्की तुम्हाला प्रतिसाद देतील. धन्यवाद.
तर या रील्सचं व्यसन व्यसन लागण्यामागचं कारण नक्की काय आहे आणि त्याचे भयानक परिणाम काय आहेत जाणून घेऊयात.
कमी वेळामध्ये काहीतरी विचित्र करून दाखवायचं, काहीतरी वेगळं करून दाखवायचं आणि लक्ष वेधून घ्यायचं. याच्यामुळे करणाऱ्या माणसांचं तर नुकसान आहेच, परंतु बघणाऱ्या माणसांचं पण नुकसान आहे. कारण आपल्याला सातत्याने काहीतरी नवीन नवीन शोधायची आपल्याला भूक लागलेली असते आणि प्रत्येक वेळेला तुम्ही रील्स स्क्रोल करत असता तेव्हा तुमच्या डोक्यामध्ये डोपामिनचा एक शॉट जातो. त्यामुळे एक फील गुड येते, एक्साइटमेंट येते आणि ते एक्साइटमेंट आपल्याला पुरत नाही, कारण तीस सेकंदात ती संपून जाते आणि मग आपल्याला परत नवीन एक्साइटमेंट हवी असते. म्हणून पुन्हा टच करा, स्क्रोल करा आणि पुन्हा डोपामिन मिळवा. असं करत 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 आपण डोपामिन एक्झॉस्ट करतो आहोत आणि त्याच्यामुळे मानसिक आणि बौद्धिक थकवा येतो. ते सोडून कोणतीही गोष्ट एक्साइटेड एक्साइटिंग वाटत नाही आणि त्याच्यात आपण कधी गुरफटून गेलो हे कळत नाही. अशा प्रकारे डोपामिनला ॲडिक्ट होणं हे दारू किंवा इतर सबस्टन्सेस जे आहेत की एम डी घ्या, तुमचं हिरोईन घ्या, ब्राऊन शुगर घ्या, याच्या इतकंच ते डेंजरस आहे आणि पिढीच्या पिढी याच्या मागे लागलेली आहे. केवळ लहान मुलं नाहीत तर वयाने मोठी झालेली माणसं देखील त्या डोपामिनला आता ॲडिक्ट झालेली आहेत.
समाजाला मिळालेली ही दिशा निश्चितच अयोग्य आहे आणि समाजाने याच्याकरता काही केलं पाहिजे. म्हणजे या डोपामिन ॲडिक्शन मधनं आपण बाहेर पडलं पाहिजे. मग ते इन्स्टामधले रील्स असतील किंवा आणखीन कुठचे असतील, याच्यामध्ये फसवणुकीचे प्रकार घडत असतात. त्यामुळे याची काळजी विद्यार्थ्यांनी, तरुणांनी, पालकांनी, शाळेनी, शिक्षकांनी आणि मीडियाने घेतली पाहिजे असं मला वाटतं.